अल्पबचत हॉल में फर्स्ट टीम रेडी है.
हवाई हल्ला केला आणि ह्या हवाई हल्ल्यात
अजून कोण आहे का?
अजून आहेत काय? झाले ना? ओके.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे भारत सरकारने आपल्याला निर्देश दिलेला होता की सात मे रोजी संध्याकाळी चार वाजता शार्प आपण मॉक ड्रिल ऑपरेशन अभ्यास हे दोनशे चव्वेचाळीस जिल्हे जे आहे पूर्ण देशभरात तिथे करायचे आणि त्यामध्ये सोळा जे ठिकाण होते आपल्या राज्याचे होते आणि त्यामध्ये एक जे आहे रत्नागिरीचा होता. आणि आपण आज जे आहे आपल्यासोबत आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक तसेच आपले जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहे आणि त्यांच्या मदतीने आणि त्यांच्या गायडन्समध्ये सुद्धा आपण हे मॉक ड्रिल आपण आज पाच ठिकाणी आपले जिल्हा जे आहे तिथे आपण कंडक्ट केला आणि त्यापैकी एक जे आहे ते आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आणि प्रिसाइजली तहसील कार्यालयामध्ये आपण हे केलेलं आहे. आणि जे इन्स्ट्रक्शन्स आपल्याला भारत सरकारने दिला होता आणि राज्य शासनाने आपल्याला काल जे लेखीपूर्वक इन्स्ट्रक्शन दिला होता ते सगळ्यांचे आपण पालन केलेलं आहे. आणि आपण जे एव्हॅक्युएशन करायला पाहिजे बिल्डिंगमध्ये, एव्हॅक्युएशन आणि रेस्क्यू ते आपण केलेले आहे. आणि नियरली दहा पंधरा लोकांना मॉक ड्रिलमध्ये ज्यांना इंजोर्ड लोक आहे अशांना आपण ॲम्ब्युलन्सद्वारे, आपल्याकडे तीन ॲम्ब्युलन्स होते, त्यामध्ये कार्डियाक सगळे त्या सुविधा होती, ऑक्सिजन सगळे, तर त्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये त्यांना एव्हॅक्युएशन सुद्धा केलेले आहे. आणि संपूर्ण बिल्डिंगचे जे आपले कर्मचारी होते किंवा आपले एन एस एसचे जे कॅडेट संकट येतो, मला विश्वास आहे की प्रत्येक नागरिक जे आहे देशाचे नागरिक ते आपले प्रथम कर्तव्य म्हणून ते आपले जे जबाबदारी आहे ते पार पडतात. आणि आज रोजी सुद्धा आपल्याला जे भारत देशाचे किंवा राज्य शासन आपल्याला जे निर्देश दिले होते ते आपण पार पडलेलं आहे. आणि कुठलेही अफवा न पसरवता आपण कालच इन्स्ट्रक्शन्स नंतर मीटिंग घेतलं होतं आणि चांगल्या पद्धतीने आपण राजापूरमध्ये सुद्धा चार वाजता मॉक ड्रिल झालेला आहे आणि दोन ग्रामपंचायतीमध्ये संगमेश्वर आणि दापोली आणि आपले रेल्वे स्टेशन जे आहे रत्नागिरीचे रेल्वे स्टेशन तिथे सुद्धा आपण हे यशस्वीरित्या पार पडलं. आणि त्यासाठी आपले सर्व विभाग जे आहे, एम एम बी आहे, फिशरीज डिपार्टमेंट आहे, आपले कोस्ट गार्ड असू द्या आणि एस्पेशली पोलीस विभाग आणि त्यासोबत आरोग्य विभाग आहे, नगर परिषदचे फायर टेंडर्स, त्यांचे ब्रँच, सगळ्यांनी खूप एन सी सीचे जे कॅडेट्स आहे, स्काउट्स अँड गाईड्स जे जे विद्यार्थी आहे ते सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं. आणि आपण एक शा एक कॉलेज सुद्धा निवडलं होतं ज्यामध्ये स्कूलमध्ये कशा प्रकारच्या मॉक ड्रिल करायला पाहिजे ते सुद्धा आपण इन्स्ट्रक्शन्स काल दिलं होतं. तो सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.